Solapur च्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात चक्क दूध पिणारा कोंबडा आढळून आलाय. राजा असं या दूध पिणाऱ्या कोंबड्याचे नाव असून वनराज क्रॉस जातीचा हा कोंबडा आहे. ज्या पद्धतीने एखाद्या पैलवानाला खुराक दिली जाते, अगदी तशाच पद्धतीची खुराक या राजा नावाच्या कोंबड्याची आहे. हा कोंबडा दररोज सकाळी मका, भरडा आणि भुसा खातो, तर दुपारी तांदूळ, गहू, बाजरी खातो आणि रात्रीच्या वेळेस भुसा तसेच शंभर मिलीलिटर दूध पितो. या कोंबड्याचे तब्बल सहा किलो इतके वजन असून याचं वय बारा महिने आहे.
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण गाडगे. मी राहणार चोपडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपण इथे आज श्री सिद्धेश्वर कृषी Solapur मध्ये आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या फार्म मधला राजा नावाचा जो कोंबडा आहे त्याचं वैशिष्ट्य आहे की तो बारा महिन्यांमध्ये त्याचं वजन सहा किलो पर्यंत गेलेलं आहे. म्हणून आपल्याला इथपर्यंत त्यांनी बोलावलं की शेतकऱ्यांना माहिती व्हावी किंवा शेतकऱ्यांना आपण कसं उत्पन्न घेऊ शकतो जास्त करून याची माहिती मिळावी म्हणून आपल्याला इथे निमंत्रित केलं गेलं. तर राजाचं खाद्य असं आहे की सकाळी त्याला मका भरडा, कोंबडी खाद्य आणि ज्वारी असते व संध्याकाळी संध्याकाळी आणि दुपारी त्याला दूध असतं व दुधाबरोबरच जे बाकीचं जे धान्य असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असेल, ते त्याला आपण देतो. व दुधाची सुरुवात त्याची अशी झाली की मुक्त गोट्यामध्ये तो दोन तास मोकळा असतो सकाळचा आणि संध्याकाळचा. तर तो धार काढायच्या वेळी बादली जवळ जाऊन चोच मारण्याचा प्रयत्न करायचा. तेव्हापासून आम्ही त्याला सेपरेट दूध ठेवायला चालू केलेलं आहे.
त्याला कितीची मागणी आली आहे? किती मागणी?
त्याला सर पन्नास हजारापर्यंत मागणी आलेली आहे आतापर्यंत, पण आपल्याला तो विकायचा नाहीये.
त्याचं नाव राजा का ठेवलं? हा, राजा का?
राजा राजा नाव ठेवायचं कारण असं, कारण की तो पहिल्यापासून दुसऱ्या कोंबड्यांपेक्षा असा मोठा होता आणि राजासारखा वावरतो किंवा पूर्ण त्याचं खाद्याचं हे पूर्ण प्रमाण राजासारखं आहे, त्यामुळं त्याला आम्ही सर्वांनी मिळून राजा असं नाव दिलेलं आहे.
कुठल्या जातीचा आहे कोंबडा?
वनराज क्रॉस आहे तो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.